नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या सात मार्चच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे जे काही घरामध्ये घडलेलं असतं त्यामुळे आता सुनंदा ही सर्वांसमोर या मोठ्या बाईंची माफी मागते आणि बोलते की मानसीने जे काही केलं त्याबद्दल मी माफी मागते, कारण असं कधी प्रभूंच्या घरामध्ये घडलेलं नाही आहे. त्यावेळेस इकडे मोठ्या बाई लगेच बोलतात की इथून पुढे ह्या घरामध्ये असं काही घडू नये म्हणूनच तुझ्या सुनेने ही बाटली इथे आज आणली होती आणि त्यामुळे चक्क खरोखर खूप चांगलं असल्याचं मोठी बाई जेव्हा सर्वांसमोर बोलते तेव्हा तात्याच्या आणि सुनंदाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झालेला असतो. इकडे आता सर्वजण ह्या आपल्या मानसीकडे बघत राहतात. अगं सुनंदा, तू अशी माफी मागू नको. तुझ्या सुनेची जरी पद्धत चुकलेली असली तरी ती चुकलेली नाहीये, तिने नाती जपलेली आहेत. असं पण इकडे मोठ्या बाई आपल्या आपल्या मानसीचं जेव्हा कौतुक करतात तेव्हा मात्र तेजस लगेच बोलतो की बघा बघा आमची मानसी किती चांगली आहे, असं पण तेजस आता मानसीचं कौतुक करतो. तेवढ्यामध्ये आता मोठ्या बाई लगेच बोलतात की अहो किती जरी कौतुक होत असलं ना तरी झालेल्या चुका झाकल्या जात नसतात, असं पण मोठी बाई असं बोलतात. त्यावेळेस आता इकडे तात्या लगेच बोलतात की काय झालं मोठ्या बाई, आता तर इकडे मानसी मोठ्या बाईंकडेच बघत राहते. त्यानंतर मानसी आता या मोठ्या बाईंसमोर हात जोडते आणि बोलते की माफ करा मोठ्या बाई, मी मंगळसूत्र जे काही काढून ठेवलेलं आहे त्यामुळे माझं जे काही नातं आहे ते खरं आहे हे सिद्ध करण्यासाठी काढून ठेवलेलं आहे हे मंगळसूत्र, परंतु मी सवाशीण आहे हे सत्य तर बदलणार नाही ना, असं पण मानसी आता या मोठ्या बाईंना बोलते. त्यावेळेस इकडे हा गळा मोकळा ठेवणं हे सुद्धा बरोबर नाही, म्हणून मी हा काळा मणी गळ्यात घातलाय, तुमचा शब्द मी मोडलेला नाही मोठ्या बाई, असं पण मानसी जेव्हा या मोठ्या बाईंना सांगत असते तेव्हा तेजस या मानसीकडे बघत राहतो. त्यानंतर मानसी लगेच बोलते की माझं मंगळसूत्र मी जे काढून ठेवलेलं आहे, परंतु माझं जे सौभाग्य आहे ते तर मी अमान्य करू शकत नाही ना, असं पण मानसी या मोठ्या बाईंना बोलते. त्यावेळेस मोठ्या बाई बोलतात की तुझं म्हणणं मला पटतंय. त्यानंतर इकडे मोठ्या बाई लगेच बोलतात की सुनंदा, अगं या मुलीचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, किती विचारिक आहे ही मुलगी, किती सुंदर विचाराची आहे बनलेली ही मुलगी, असं पण इकडे आता मोठ्या बाई या सुनंदाला बोलतात. तेवढ्यामध्ये आता तेजस पण खूप खुश होतो. तेजस लगेच बोलतो की आज काय सूर्य पश्चिमेस उगवला की काय, असं पण इकडे आता तेजस जेव्हा या मोठ्या बाईंना बोलतो तेवढ्यामध्ये आता मोठ्या बाई हसतात. आता तेजस लगेच बोलतो की काय मग मोठ्या बाई, आता तेजसला मोठ्या बाई लगेच बोलतात की बुरट्या बुरट्या तू लई हुशार निघाला आहेस बरं का. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा जो काही सुयोग असतो, सुयोगला भेटायला तेजस आलेला असतो. तेजस सुयोगला सांगतो की अरे सूरज दादाने दारू सोडली, हे सर्व कुणामुळे माहीत आहे का, फक्त लकी चारमुळे. तर सुयोग बोलतो की काय, चक्क सूरज दादाने दारू सोडली, तर सुयोग लगेच बोलतो की हो, आता माझ्या मानसीचा वाढदिवस आहे, लकी चार्मचा माझा वाढदिवस आहे, तो मला लवकरात लवकर छान साजरा करायचा आहे, असं पण इकडे तेजस ह्या सुयोगला बोलत असतो. आणि मला पटापट आता माझ्या मानसीला काय गिफ्ट द्यायचं हे मला सुचव तू, असं पण इकडे आता हा जो काही तेजस असतो तो ह्या सुयोगला बोलत असतो. तर सुयोग पण खूप खुश होतो. दोघे एकमेकांच्या हातावर टाळ्या देतात. त्यानंतर तेजस पुन्हा या सुयोगला बोलतो की काय रे, तुला लाज वाटते का थोडीशी? लग्न झाल्यानंतर बायकोला काय गिफ्ट देऊ हा खूप मोठा अवघड प्रश्न आहे. साडीच घेऊयात आता. नाही, साडी नको, आता त्यांच्यासाठी वेगळंच काहीतरी देऊ, असं पण ह्या तेजसच्या मनात येतं. आणि सुयोग लगेच आपल्या मोबाईलमध्ये तेजसचं जे काही बोलणं असतं ते रेकॉर्डिंग करून घेतो. हे तेजसला माहीतच नसतं. आता सुयोग बोलतो की अरे तेजा, तू तेजस प्रभू आहे ना, जिथे लोकांचे विचार संपतात तिथे तुझे सुरू होतात. तुझं खूप भारी डोकं आहे. तुझ्या स्वतःच्या बायकोला काय गिफ्ट द्यायचं हे तू मला विचारतोस, असं पण इकडे तेजसला हा सुयोग बोलतो. तर इकडे तेजस बोलतो की अरे बायको जरी असली तरी पण पहिल्यांदाच माझ्या बायकोचा वाढदिवस येतो ना, त्यामुळे नेमकं गिफ्ट काय सुचवावं हेच मला काही समजत नाही, असं पण इकडे आता हा तेजस आपल्या सुयोगला बोलत असतो. सुयोगची मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग सुरूच असते. त्यानंतर आता इकडे तेजसला हा सुयोग बोलतो की नकळत का होईना तू बायकोचा जो काही स्वीकार केलेला आहे त्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे. तर तेजस लगेच बोलतो की काय? तेवढ्यामध्ये आता सुयोगने जे काही मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग केलेलं असतं हे रेकॉर्डिंग सुयोग सर्व या तेजसला ऐकून दाखवतो आणि तेजस आता खूपच खुश होतो. त्यानंतर आता सुयोग या तेजसला बोलतो की आता मला तुझ्या मनातलं सांग, तुला नक्की वहिनी आवडायला लागल्यात ना, बोल पटकन तेजा, तू खरं बोल. असं पण आता सुयोग जेव्हा तेजसला विचारू लागतो तेव्हा आता तेजस बोलतो की तुझ्या मोबाईलमध्ये तू काही जे काही रेकॉर्डिंग केलं आहे ते डिलीट करून टाक. आता काही सुयोग ऐकायला तयार नसतो. तेजस बोलतो की अरे असं काय करतो, ऐक ना. तर सुयोग बोलतो की नाही नाही, मी तर डिलीट करणार नाहीच आहे. त्यानंतर आता तेजस बोलतो की अरे तू माझं का ऐकत नाही, आता मी काय गिफ्ट देऊ लकी चार्मला हेच मला काही सु-, सुचत नाही आहे, असं पण तेजस आता सुयोगला बोलतो. तर सुयोग बोलतो की एक काम कर तेजा, तू तू वहिनींना किडनॅप कर, तू माझी आयडिया ऐक थोडीशी, असं पण इकडे सुयोग आता या तेजसला बोलतो. त्यानंतर आता इकडे सुयोग आणि तेजस दोघे खूपच खुश होतात आणि खूपच हसू लागतात. इकडे आता तेजस आता खूप काही आनंदामध्ये उड्या मारू लागतो. त्यानंतर आता तेजस जो असतो तो आपल्या तोंडाला मास्क लावतो आणि इकडे घरी येतो. मोठ्या बाई झोपलेल्या असतात आणि रात्रीची वेळ असल्यामुळे आता तेजसने आपल्या तोंडाला मास्क लावलेला असतो. तेजस आता इकडे घरामध्ये येतो आणि मोठ्या बाई जसं घोरतात तसं घोरण्याचं सर्व काही नाटक करत असतो, परंतु आता मोठ्या बाईला काही जागच नसते. त्यानंतर आता तेजस हळूहळू इकडे मानसीच्या रूममध्ये येतो. मानसीसुद्धा तिथे झोपलेली असते. आता तेजस हळूहळू मानसीच्या रूममध्ये येतो आणि या मानसीकडे अगदी एकटक बघत असतो. मानसी झोपलेली असतात. आता तेजस आता मानसी खूप सुंदर आहे हे आपल्या मनाला सांगत असतो. पुन्हा आता तोंडाला तेजस हा मास्क ओढतो आणि इकडे त्यानंतर आता इकडे तेजसने मानसीला उचलून घेतलेलं असतं. त्यानंतर आता इकडे तेजसने मानसीला उचलून इकडे बाहेर आणलेलं असतं. तेव्हा आता मानसी या तेजसला बोलते की तुम्ही मला असं उचलून का आणलं? आता इकडे हा तेजस बोलतो की तुमचा वाढदिवस आहे ना, त्यामुळे मी असं उचलून आणलं. आणि अजून एक सांगायचं म्हटलं की मोठ्या बाई आपल्याला बोलून देत नाही ना, म्हणून असं उचलून आणलं. डिनरला सुद्धा मी तुम्हाला असंच घेऊन जाणार आहे, असं पण आता तेजस या मानसीला सांगत असतो. तर मानसी बोलते की तुम्ही थोडासा चुकीचा मार्ग निवडला, असं पण इकडे ही मानसी आता तेजसला बोलते. आता मानसी रडत असते. मानसी लगेच बोलते की अहो तुम्ही हे चुकीचं केलं, कारण तुम्ही माझ्याशी बोलले आणि माझं व्रत मोडलं, आता माझं व्रत नाही नाही पूर्ण झालं, असं पण इकडे ही मानसी रडतच जेव्हा तेजसला सांगत असते तेव्हा मात्र तेजस बोलतो की नाही नाही हो, मी तुमचं व्रत नाही मोडलं. असं पण आता तेजस जेव्हा ह्या आपल्या मानसीला बोलत असतो तेव्हा मात्र हा तेजस सुयोग समोरच उभा असतो, कारण तेजसला पडलेलं एक स्वप्न असतं. आणि तेजस आता नाही हो नाही, मी काही मोडलेलं नाही, व्रत नाही मोडलं, असं जेव्हा या सुयोग समोर बोलत असतो तेव्हा मात्र सुयोग या तेजसकडेच बघत राहतो, कारण या आपल्या तेजसचं एक स्वप्न असतं. त्यानंतर आता तेजसला हा सुयोग बोलतो की नेमकं कसलं गालबोट आणि काय गालबोट लावलं रे, मला काही समजेनाच. त्यानंतर आता इकडे हा तेजस जो असतो की बस, तो बोलतो की बस शांत, आता गार्गीचा जेव्हा वाढदिवस येईल ना आणि गार्गीच्या वाढदिवसाला जेव्हा तू मला विचारायला येशील ना तेव्हा बघतोस तुझ्याकडे, असं पण इकडे आता तेजस हे आपल्या सुयोगला बोलतो. तर सुयोग लगेच बोलतो की पुन्हा बोललाच आता बायको बायको, असं पण आता सुयोग या तेजसला बोलतो. त्यानंतर आता इकडे सुयोग आता ह्या तेजसचं जे काही रेकॉर्डिंग असतं ते आता सारखं सारखं या तेजसला ऐकून दाखवत असतो. आणि आता सुयोग लगेच बोलतो की काय मस्त बायको बायको बोलतो रे. तर आता तेजससुद्धा थोडासा लाजू लागतो आणि इकडे घराकडे निघलेला असतो. आता काही सुयोग ऐकायला तयारच नसतो, कारण आता सुयोगने डान्ससुद्धा सुरू केलेला असतो. त्यानंतर तेजस आपल्या मनाशी बोलतो की नेमकं हे काय सुरू आहे आणि काय चाललेलं आहे, मला तर काहीच समजेना, असं तेजस आपल्या मनाशी बोलतो. आणि तेजस बोलतो की मी नक्कीच आता या मानसींचा स्वीकार केलाय, त्यामुळेच मला सारखी सारखी मानसी दिसते, असं पण आता हा तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. आणि तेजस आता खूप खुश होऊन इकडे घरी येत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता बिचारी गीता ही रोडने चाललेली असते. आता गीताच्या मोबाईलवरती मानसीचा कॉल येतो. तेवढ्यामध्ये मानसीचा कॉल आता गीता उचलते. गीता बोलते की काही पुन्हा केलं की काय हो यांनी, तुम्ही कॉल केला वहिनी. त्यानंतर आता इकडे मानसी बोलते की गीता वहिनी तुम्हाला माहीत आहे का मी तुम्हाला काय सांगण्यासाठी फोन केला की आता सूरज दादांनी दारू सोडली, त्यांनी शपथ घेतली की मी इथून पुढे दारूच्या बाटलीला शिवणार पण नाही. आता इकडे गीता वहिनी बोलते की खरोखर बोलते का मानसी तू? तेव्हा ही गीता लगेच बोलते की मी तर देवाकडे हीच प्रार्थना किती दिवसांपासून करत होते, आज माझी प्रार्थना पूर्ण झाली मानसी, खरोखर thank you. आणि हे केवळ फक्त मानसी तुझ्यामुळे शक्य झालं, असं पण इकडे ही गीता आपल्या ह्या मानसीला बोलते आणि मानसीचं खूप कौतुक करते.
गीता खूप खुश झालेली असते. गीता बोलते की अगं सर्व हतबल झालेले असताना सुद्धा आज चक्क तू जे काम केलेलं आहे त्याचं कौतुक करणं तेवढं कमीच आहे, असं पण इकडे ही गीता आपल्या या मानसीला बोलत असते. तर गीता लगेच बोलते की मला आता पुन्हा माझ्या पूर्वीच्या सूरजला बघायचं आहे. मी त्या घरात नाही आले तरी चालेल, परंतु मला माझ्या सूरजला बघायचं आहे. तर इकडे मानसी लगेच बोलते की आम्हाला तुम्ही इथे घरी हवे आहेत. मी तुम्हाला खात्री देते की तुम्हाला पुन्हा आमच्या घरी मी तुम्हाला आणणार आहे, असं पण मानसी आता आपल्या गीताला बोलते. तर गीता खूप खुश होते. मानसी बोलते की चला ठेवते मी फोन. तर गीता हो असं बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आपल्या मानसीचं जे काही व्रत असतं ते व्रत घरामध्ये सुरू ठेवण्यासाठी इकडे ही आता ही आबा जी असते, आबा ही देवी देवासमोर येऊन बसलेली असते. आबा बोलते की आता खूप काही कठीण होऊन बसलेलं आहे. गायत्री वहिनीचा पाठिंबा आहे, परंतु ती जशी समजून घेते तशी बाकीचे मला घरातील कुणी समजून घेत नाही आहे. तात्यांनी आणि आईने माझ्या आणि विनीतच्या लग्नाला परमिशन नाही दिली तर त्यांच्या परवानगीशिवाय मी कसं करू हे लग्न, असं पण इकडे ही आभा देवासमोर बोलत असते. गायत्री वहिनींना सर्व काही कळलेलं आहे, परंतु बाकीच्यांना मी कसं माझ्या आणि विनीतच्या नात्याबद्दल सांगू? देवा आता तूच आहे माझ्या पाठीशी, असं पण ही आभा आता आपल्या ह्या देवासमोर बोलत असते. तेवढ्यामध्ये आता मोठ्या बाई पाठीमागून येतात आणि त्या आबाला विचारतात की काय गं, काय बघत बसली आहे त्या मडक्यांकडे? तेवढ्यामध्ये आता मोठी बाई आबाकडे बघते तर आबा बोलते की तुला पण ही परीक्षा द्यायची आहे का? तर आबा नाही असं बोलते आणि पटकन देवाचं दर्शन घेऊन तेथून उठते. त्यानंतर आता मोठ्या बाईने ती मडकी उचललेली असतात. मोठी बाई आता ती मडकी उचलते तर आबा बोलते की मोठ्या बाई तुम्ही ती मडकी कुठे चालली आहेत, अजून तर परीक्षा झालेली नाहीच आहे. तेवढ्यामध्ये आता मोठ्या बाई ह्या आपल्या मानसीला मानसी मानसी असा आवाज देतात आणि सर्वांसमोर बोलावून घेतात. तेजस पण जवळ बसलेला असतो. सुनंदा तिथे येते. त्यानंतर आता सर्वजण या मानसीकडे बघतात आणि इकडे आता तेजससुद्धा वळून या मानसीकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे मानसी बोलते की अहो मोठ्या बाई अजून परीक्षा नाही झाली. तर इकडे मोठ्या बाई बोलतात की अगं परिस्थिती तशी तू दाखवून दिलेली आहे. सूरजचं सहकार्य घेऊन तू त्याचं आयुष्य सुधरवलं आहे आणि खरोखर खूप चांगली कामगिरी केलेली आहे. छोटासा व्यवसाय सुरू करून तू लक्ष्मीची वाट ह्या घराला दाखवून दिलेली आहे. हीच तुझी सत्वपरीक्षा आहेस, असं पण इकडे मोठ्या बाई जेव्हा या मानसीला बोलतात तर तेजस खूप खुश होऊन आपल्या मानसीकडे बघतो. त्यानंतर आता मानसी ते दोन मडकी जी असतात ती आपल्या हातात घेते. तर आता इकडे ही आभा जी असते, आभा बोलते की आता मी कसली परीक्षा देऊ. त्यानंतर आता आभा या मडक्यांकडे बघत राहते. त्यानंतर आता मानसी बोलते की आता काय करू ह्या मडक्यांचं? तर मोठी बाई बोलते की तू आता ही संपत्तीची आणि साहस यातील मडकं नेमकं कोणतं कुणाला देणार आहे असं पण जेव्हा मोठ्या बाई बोलतात त्यावेळेस आता मानसी या गायत्रीला आवाज देते तर गायत्री वहिनी बाहेर येतात. तर इकडे ही मानसी बोलते की हे बघा, संपत्तीचं जे हे मडकं आहे ते मला गायत्री वहिनींना द्यायचं आहे असं मोठ्या बाईंना मानसी बोलते. तर आता गायत्री ह्या मानसीकडे खूप रागाने बघते. इतक्या दिवस जे काही घर खर्च होता तो आज वहिनींनी आजपर्यंत चालवलेला आहे, त्यामुळे संपत्तीचं जे मडकं आहे ते मी वहिनींना देणार आहे असं पण मानसी खूप खुश होऊन या आपल्या गायत्रीला बोलते आणि ते संपत्तीचं मडकं या गायत्रीच्या हातात देते. त्यानंतर आता इकडे मानसी बोलते की हे मडकं राहू द्या वहिनी तुमच्याकडे. तर इकडे गायत्री बोलते की तुझं हे पावित्र्य तुझ्याजवळच राहू दे, मला नको देऊ ते, कळलं का? असं पण इकडे गायत्री जेव्हा आता ह्या आपल्या मानसीला बोलत असते त्यावेळेस गायत्री आता जोरामध्ये ते मडकं खाली जोरामध्ये फेकून देणार. तेवढ्यामध्ये आता ही मोठी बाई लगेच गायत्रीला पाठीमागून गायत्री असा आवाज देते. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता तेजस हे आपल्या मोठ्या बाईंजवळ बसलेला असतो आणि तो बोलतो की मला मानसीशी नाही बोलायचं, परंतु माझा जो पगार झालेला आहे तेवढं मला त्यांना सांगायचं आहे, तेवढे पैसे फक्त त्यांच्याजवळ द्यायचे आहे. तर मोठी बाई बोलते की एक काम कर, हे पैसे इथे ठेव, बघूयात आपण तिला कळतं की नाही, त्यावरूनच तुमच्या प्रेमाची आपण परीक्षा बघू असं पण इकडे आता मोठी बाई ह्या आपल्या मानसीसमोर या तेजसला बोलत असते आणि तेवढ्यात आता तिथे ही मानसी जाते आणि जिथे जे काही पैसे ठेवलेले असतात त्याकडे आता या मानसीचं लक्ष जातं. तर बघू मित्रांनो नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.